तुम्हाला माहित आहे का गणपती देवाला दुर्वा का अर्पण करतात? प्राचीन काळात अनलासुर नावाचा एक राक्षस होता. त्याच्या जाचामुळे तिन्ही लोक त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा. या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता आणि ऋषीमुनी महादेवांकडे गेले. त्या सर्वांनी महादेवांकडे प्रार्थना केली की आपण या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांना सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. अनल म्हणजे अग्नी. अनलासुरासोबत झालेल्या युद्धानंतर जेव्हा गणेशाने अनलासुराला गिळून टाकले तेव्हा अनलासुराकडे असलेल्या अग्नीच्या शक्तीमुळे गणेशाच्या पोटात दाह आणि जळजळ होऊ लागली. गणपतीच्या सर्वांगाला चंदनाचा लेप लावला तरीही दाह काही थांबेना. तेव्हा देवाने त्यांच्या डोक्यावर चंद्राची स्थापना केली. त्यामुळे गणपतीला भालचंद्र असे नाव पडले. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्यांच्या हाती दिले. त्यामुळे त्यांस पद्मपाणी असे नाव मिळाले. भगवान शंकरांनी आपल्या गळ्यातील नाग गणपती बाप्पांच्या कमरेला बांधला. वरुण देवाने गणपतीच्या सर्वांगावर पाण्याचा अभिषेक केला तरीही त्यांच्या अंगाची लाही काही थांबेना. गणपती बाप्पा बिचारे तळमळत जमिनीवर लोळत पडले. अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले, पण गणेशजींच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा हिरव्यागार दुर्व्याच्या जुड्या गणरायाच्या मस्तकावर ठेवल्या. त्यामुळे त्यांना थोडा आराम मिळाला. मग कश्यप ऋषीने एकवीस दुर्वा श्री गणेशाला खायला दिल्या. त्यामुळे त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हा यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रते, दान धर्म व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल असे गणराय म्हणाले. म्हणून श्री गणेशाला दुर्वा अर्पण करतात. ओम गम गणपते नमः.